गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रचाराचा जोर वाढू लागलाय. शहरातील एस एम ग्रुपच्या वतीने महाविकास आघाडीचे नेते मदन कारंडे यांना कार्यकर्ता मेळावा घेऊन जाहीर पाठिंबा देण्यात आला. विनय महाजन या महाविकास आघाडीचे नेते यांना पाठिंबा दिला. यावेळी सागर चाळके बोलताना म्हणाले, आमदार प्रकाश आवाडे यांच्या विरोधात आपण सर्वांनी उठून महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना पाडू असा निर्धार मेळाव्यामध्ये घेण्यात आला. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आवाडे यांनी लटकवला आहे. कृष्णा पाणी योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार आवाडे यांनी केला. सध्या साखर कारखाना बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा सुरू आहे. आता या घराणेशाहीला घरात बसवण्याची वेळ आली आहे, अशी टीका सागर चाळके यांनी केली. विनय महाजन बोलताना म्हणाले, वस्त्रोद्योगाची वाट आमदार आवाडे यांनी लावली, त्यामुळे आता मदन कारंडे यांना निवडून देणं गरजेचं बनलंय. उमेदवार मदन कारंडे बोलताना म्हणाले, महाविकास आघाडीचे सर्वच नेते माझ्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत. आवाडे यांना पाडणं हेच आमचं लक्ष आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्रितपणे येऊन आपण तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा असं आवाहन केलं. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी घोषणा देण्यात आली. यावेळी हजारो कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने मेळाव्यासाठी उपस्थित होते. तसेच महिलांनी मदन कारंडे यांचं औक्षण करून त्यांना राखी बांधली व असा भाऊ आमच्या पाठीशी राहू दे, गोरगरीब जनतेचा आवाज म्हणजे मदन कारंडे अशी घोषणा देण्यात आली. यावेळी काही महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले होते. एक सर्वसामान्य घरातील उमेदवार म्हणून मदन कारंडे यांच्याकडे पाहिलं जातं. गोरगरीब जनता त्यांच्या पाठीशी राहील. यावेळी उमेदवार मदन कारंडे, विनय महाजन, अजितमामा जाधव, सागर चाळके, हिंदुराव शेळके, प्रकाश मोरबाळे व महाविकास आघाडीचे सर्व नेते उपस्थित होते.